सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित Pushpasen Sawant science junior college, Wadi Umarmala, Mumbai Goa महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न.
जय. राजे महापुरुष शाहू फुले आंबेडकरांचा विजय असो. कंत्राटदार बदल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. करूळ घाटाचं बांधकाम राष्ट्रीय प्राधिकरणाला दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. आज करूळ घाटासंबंधात वैभववाडी तालुक्याला अनाऊन्स केलं होतं, मोर्चा घ्यायचा आहे. वाघ आहेत वाघ, फक्त वाघ, हे वाघच उभे आहेत. आज सगळ्यांना व्यथा आहेत, मात्र कोण फक्त हे वाघ उभे राहिले. करूळ घाटाचा मोर्चा, अंगात रक्त रक्त सळसळलं पाहिजे मोर्चा काढताना, सगळे उपस्थित राहिले पाहिजेत. राजकारण ठेवू नका म्हणून सांगितलं असताना केलं राजकारण, मान्य नाही. अमित माळकर शेवटपर्यंत लढा देणार करूळ घाटासाठी. हा घाट बांधकाम चांगला करून घेतलाच पाहिजे. साहेब काय
निवेदन मध्ये येऊन देऊ शकता तुम्ही.
नाही नाही, इथेच येऊ.
नाही, ऑफिशियल साहेब आतमध्ये आत बसलेले.
मग त्यांना कृपया इथे बोलू असं त्यांना मेसेज सांगा.
झालेला आहे जोशींना तुम्ही दोन दिवस आम्ही येणार परत.
पाणी करायचे आमच्याबरोबर.
आम्ही शुक्रवारी येतो. आज बुधवार आहे.
आणि नॅशनल हायवेचा पण विषय आहे.
उद्या शुक्रवारी दोन्ही विषय घेऊन या रस्त्या संदर्भात पण ते पण जोशींना बोलून घ्या, तुमचे कोण अधिकारी असेल ना त्याला पण बोलून घ्या, आम्ही येतो.
सगळ्यांचा विषय आहे, सगळ्यांचा.
एक्झिक्युटिव्हना सांगा त्यांना कामं सगळी दाखवतो.
हा जो रिपोर्ट जर त्यांना सांगा, हा जो रिपोर्ट खोटा केलाय ना त्यांनी, तो चालणार नाही.
नाही, नाही, याच्या सोडणारच नाही तर.
हा कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालण्याचा प- प्रताप आहे हा पूर्णपणे. कोण बीजेपीचे कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून पाठीशी घालताय लगेच लगेच तुम्ही.
बारीक सारीक कॉन्ट्रॅक्टर असेल की त्यांना लगेच जमवायचं, काहीतरी सांगून सगळी काढतो बघा कारण तुमचे काय काय आहेत ते.
जोशीचं नाव काय?
आम्ही काय ठेकेदार नाहीत कुठले, आमचा काही संबंध नाही, पण त्यांना जमवणार बघा, त्यांना सोडणार नाही या विषयामध्ये.
विनायक जोशी ना?
हे पॅरापीट चार बांधले ना, त्याची काय कॉस्ट होते सर्व ते खाली वाहून गेले.
नाही,
यांचा बेस्ट खाली पाहिजे ना, बेस्ट. आणि दर्जेदार लिहून दिले त्यांनी.
वाळूचा एक
आणि तिथे रस्ता बांधला ना, तिथे त्या आधी दोन वर्षापूर्वी खचला होता, वाहतूक बंद होती, तिथे व्यवस्थित केलं पाहिजे होतं ना तुम्ही लक्ष देऊन.
तीन वर्षापूर्वी त्याचा रिपोर्ट तुम्हाला आले होते ना की
हो साहेब, कुठच्या गोष्टी
परत तिथे रस्ता खचतो, परत तिथे वाहन भिंत जाते खाली.
दुर्लक्ष झालेलं आहे तिकडे दुर्लक्ष. तुम्ही दुर्लक्ष केलं तर कसं होणार? तो कॉन्ट्रॅक्टर पैसे खाणारच ना. कशासाठी दुर्लक्ष करताय मला समजत नाही.
कॉन्ट्रॅक्टरला वाचवण्यासाठी लोकांची मनहानी काय करतो हे?
आम्हाला त्या कॉन्ट्रॅक्टशिप घेऊन त्यांना जोशींना बोलवा. शुक्रवार आम्ही येतोय, शुक्रवारी घाटात भेटाय सगळ्यांनी, टाइम धरून द्या.
हा.
नाही, आज आम्ही पत्र
जर शुक्रवारी घाटात आले नाही ना, आम्ही इकडे येणार.
म्हटलं.
एवढं मोठं टाळच घेऊन तो लॉक लॉक टाकतो, उपयोग नाही दुकानाचा तुमच्या मग या.
बसायलाच द्यायचं नाही इथं कोणाला मग.
खोटे धंदे करू नका, खोटी कामं, हे खोटे रिपोर्ट कसले बनवता?
लगेच रिपोर्ट
दर्जेदार दुसऱ्या दिवशी गेला तरी होता का बघायला?
काय आहे?
तिकडे आणि इमिजिएटली रिपोर्ट.
हा खोटा रिपोर्ट बनवलेला आहे जोशीने.
कुठे आहे ते जोशी साहेब?
बांधकाम करायचं असतं ना तर बांधकाम खालून ड्रिल मारून बाबा तिथपर्यंत घट्ट जमीन आहे ती बघून केलं पाहिजे होतं ना तुम्ही. डायरेक्ट वरती बांधकाम कसं करताय?
त्याचा बेस तरी बघायला पाहिजे ना, बेस पण जागेवर नाही.
ठेवून देतात.
असं नाही, असू दे, त्यांच्याशी काय बोलून उपयोग नाही.
बोगस
एक्झिक्युटिव्ह आणि यांच्याशी बोलूया.
बरेचसे विषय आहेत. उंबरड्यापासून वैभवचा रस्ता आहे ना, त्या संदर्भात तिथे बघायचं जायचं.
सगळे विषय आहेत ते.
दोन जुलैला दोन जुलैला तिथे डांबरीकरण केलं होतं ना.
तालुक्यातल्या सगळ्या कामांची पाहणी करूया.
त्यांना तिथे बोलून घ्या, बरेचसे विषय आहेत.
त्याची पाणी होते.
मंगेश, दोन्ही घाट डिपार्टमेंटमुळे बंद आहे.
आणि प्रतिमा पाच तास करूया म्हणून सांगा त्यांना, आम्हाला काय नाही सगळं करूया.
कोकणामध्ये गणपतीचा उत्सव हा मोठा उत्सव असतो. लाखो लोक येतात सगळ्या महाराष्ट्र याच्यात, अगदी परदेशातून पण येतात. त्यांच्या जीविताची जर हानी झाली की त्यांच्या कोणाचा ॲक्सिडेंट झाला, कोण दगावला तर तुमच्या सगळ्यांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणारे लक्षात ठेवा.
गुन्हे दाखल करायला लावणार.
सोडणारच नाही मग आम्ही तुम्हाला.
काही झालं तरी भोईवाडा घाटामध्ये.
हायकोर्टात रिट मारून तुम्हाला सगळ्यांना धंद्याला लावणार आणि तुमचं अर्ध आयुष्य मी कोर्टात घालवीन फेऱ्या मारून, हे लक्षात ठेवा. समजलं ना?
रिपोर्ट
एक माणूस जरी दगावला तर लक्षात ठेवा, तुमच्या या हलगर्जीपणामुळे जर एक जरी माणूस दगावला तर त्याच्यासाठी तुमच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार.
हो, दोन्ही
दादा, जोशींना परवा
हा खोटा रिपोर्ट दिला आणि या खोट्या रिपोर्टमुळे हे सगळं झालेलं आहे, हे तुमच्यावरतीच गुन्हा दाखल करणार.
परवा दिवशी जोशींना लेखी पत्र दिलं होतं की आम्ही बुधवारी येतोय म्हणून, तरी सुद्धा आज ते आले नाही.
सांगून थांबले नाही.
डिपार्टमेंटमुळे दोन्ही घाट आज बंद आहे.
मीटिंग असेल काय असेल?
आणि मला याच्याकडे फोन आले की आम्ही पाच नंबर रस्ता बघायला येतोय म्हणून.
या डिपार्टमेंटमुळे ना.
मग काय, बाकीचे रस्ते बघताय ना, ते हे नुकसान झालं बघा ना. लोकांना बिलं देऊन झाली, पन्नास पन्नास साठ साठ लाखाचं बिलं काढून झाली कागद द्यायची हॉलची.
आणि या या लेटरवरती पुढची बिलं काढणार ते.
हा.
कुसूरचा रोड चालू होता ना त्या दिवशी मी गेलो होतो, अहो का त्याला बॅकवर्ड पण मारत नव्हते.
आणि पूर्णपणे बघत नाही
राहू दे, तुमच्याशी तुम्ही ज्युनियर आहात, ते जोशींना बोलून घ्या.
त्यांना सांगा, जोशींना.
शुक्रवारी आम्ही येतो, ते जोशी नसतील नाही ते तुम्ही त्यांना सांगून घ्यायचं, नाही तर आम्ही इथे ऑफिसला येणार परत. मग सांगू नका.
आम्ही
त्याच्यानंतर मग शिवसेना शिवसेना सांग धुडगूस झाली इथे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.